बटाट्याच्या चटणीचा इडू. बटाटे घ्यायचे मोठे मोठे, त्याचं सालटं काढून घ्यायचं, बारीक बारीक फुरी करायच्या त्या बटाट्याच्या. पाण्यामध्ये दोन पाण्याने तीन पाण्याने धुवायच्या. तेल टाकायचं, त्याच्यात जिरे टाकायची, बटाटा टाकायचं, परतू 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 घ्यायचं, मसाला टाकायचा, मीठ टाकायचं थोडं, थोडी हळद टाकायची आवडीनुसार, कुणा आवडतं कुणा नाही आवडतं असं. आणि परतू परतू घ्यायचं. टमाटर टाकायचं बारीक चिरून, बारीक आधभर टमाटर चिरायचं, धुवायचं, तर बटाट्यामध्ये मिक्स करायचं आणि परतू परतू घ्यायचं तेलामध्ये. वरतून कोथिंबीर टाकायची बारीक चिरून, त्याच्यामध्ये झाकण ठेवायचं. कोण कोण शेंगदाण्याचं कुट्टा टाकतं, कोण कोण नाही टाकत. शेंग हे बटाट्याची चटणी तयार झाली खाण्यासाठी. तुम्ही भाकरी बाजरीच्या भाकरी संग खाऊ शकता, चपाती संग खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरी संग खाऊ शकता. त्याच्यामध्ये लोणचं, पापड आणि चटणी भारी लागतं. बटाट्याची चटणी खाण्यासाठी तयार झाली.